LagnanantarHoilchPrem या आजच्या जबरदस्त ट्विस्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज ना आपला जीवा आणि पार्थ हे दोघं एकमेकांच्या समोर आहेत, पण काय घडलेलं आहे की आपला पार्थ ना I C यूमध्ये आहे आणि जीवा त्याच्या रूमच्या पलीकडे आहे. तेव्हा तो म्हणत असतो नंदिनीला की नंदिनी, मला सांग, आपण एखाद्याचं वाईट केलं असेल तर हे असं आपल्यावर सुद्धा वाईट येतं का? म्हणजे माझा पार्थ दादा, त्यालासुद्धा मी आनंद निवासचं जे वाईट केलं त्यामुळे माझ्या पार्थ दादाला ही शिक्षा भेटलेली आहे का? आता नंदिनी समजवते नाही. आता अचानकच पुढच्या भागामध्ये ना आपल्या पार्थला शुद्ध येते, पण ती शुद्ध अशी असते की तो कायमचं संपून जाईल का? इकडे तर आपली काव्या त्यासाठी प्रार्थना करत असते आणि एकशे आठ प्रदक्षिणा घालते आणि दिवे तिचे जळलेले विझून जातात आणि इकडे मात्र आपल्या पार्थची हालत खूपच बेकार होते. आता पार्थ पुढे जगणार आहे की नाही याची शक्यता खूप कमी आहे. देवीच्या सांगण्याप्रमाणे तर दोन दिव्यांमधला एक दिवा विझलासुद्धा असतो आणि तिच्या हातात जे दिवे असतात ते पडले, त्यामुळे हे सांगताना असं दिसत आहे की आपल्या पार्थने शेवटचा श्वास घेतलेला आहे. तर आता इथे मानिनीसुद्धा जोरात ओरडते की पार्थ, अरे पार्थ, नको सोडून जाऊ. आणि इकडे आपल्या देवीने सुद्धा हेच संकेत दिलेले असतात की आता पार्थचा शेवटचा क्षण आहे. पण आपली काव्या आता देवीशी भांडत आहे, त्यामुळे देवी काही तिचं ऐकणार आहे का की पार्थचा तिच्या आयुष्यातला हा शेवटचा क्षण असेल आणि तो सगळ्यांना सोडून निघून जाईल. हेच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करायचं. आता काव्या आणि पार्थची ही खरी कहाणी काय सांगणार आहे पाहूया आपण पुढच्या भागामध्ये.